नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोपे वाक्य वाचन करणे. ही पहा बाग, जिकडे तिकडे झाडेच झाडे, फुलझाडे आणि फळझाडे. फुलझाडे फुलली आहेत. सगळीकडे सुवास सुटला आहे. बागेत आहे एक तळे. यात आहेत कमळे, बदके आणि कासवे. आपण झाडाखाली बसू आणि माळीदादाने दिलेले चिकू आणि पेरू खाऊ. बाग दिसते हिरवीगार, फिरताना वाटते मजा फार.